सिंधुदुर्ग पोलीस दलातील सर्व पोलीस ठाण्यातील दामिनी पथकासाठी स्पेशल दुचाकी दाखल झाल्या आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांच्या हस्ते जिल्ह्यातील तेरा पोलीस ठाण्यांना या दुचाकींचं वितरण बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी करण्यात येणार आहे. कणकवली पोलीस ठाणे येथे आयोजित कार्यक्रमात सोळा एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता या गाड्यांचं वितरण होणार आहे. तर महिलांबाबत तक्रारींना तत्पर प्रतिसाद देण्यासाठी दामिनी पथकाची निर्मिती पोलीस दलात करण्यात आली आहे. दामिनी पथकाद्वारे समस्याग्रस्त महिलेच्या ठिकाणी विनाविलंब तात्काळ पोहोचण्यासाठी या दुचाकींमुळे आता शक्य होणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण तेरा पोलीस ठाणे आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्याला एक दुचाकी देण्यात येणार असून यावेळेस अतिरिक्त पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले, सावंतवाडी आणि कुडाळ उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस ठाणे प्रभारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.